नमस्कार. आजचा बोलण्याचा विषय म्हणजे रोहित आर्या नावाची एक व्यक्ती. हे नाव तुम्ही कुठं ना कुठं ऐकलंच असेल. हे नाव सध्या खूप चर्चेत आहे, कारण यांनी सतरा मुलांना किडनॅप केले होते. हे किडनॅप करण्यामागचं कारण म्हणजे त्याची गोष्ट ना सरकार ऐकत होती ना कोणीच ऐकत होतं. तो मंत्र्यांकडे गेला, सरकारकडे गेला, बट त्याला सगळीकडून नो रिस्पॉन्स. एक वेळ अशी आली की त्याने कंटाळून हे जोखीमभरं पाऊल उचललं. त्यांनी एक असं जोखीमभरं पाऊल उचललं की त्याने त्याचा जीवही धोक्यात आलेला होता. त्याने मुंबईमध्ये गेला आणि तर त्याने अशी बातमी छापली की वेबसिरीजच्या शूटिंगसाठी पंधरा ते सोळा वर्षाच्या लेकरांची गरज आहे. आणि ही बातमी बघता बघता पूर्ण मुंबईने पसरली. लोकांची खूप गर्दी झाली आणि त्यांनी त्यांचे लेकरं घेऊन आले आणि हळूहळू ऑडिशनला सुरुवात झाली. बट काही लेकरं मदत जात होते आणि काही बाहेर येत होते. बट त्यांच्या असे निदर्शनात आले की बरेच लेकरं बाहेर आलेले नाहीत. एक वेळ अशी आली की त्या वेळानंतर त्यांनी पोलिसांना कॉल केला आणि पोलिसांनी पूर्ण जाच पडताल केल्याच्या नंतर त्यांच्या असं निदर्शनात आलं की त्यांनी ते विद्यार्थी किडनॅप करून ठेवलेले आणि तो सोडायला तयार नव्हता. पण त्याचं आखरीपर्यंत एकच म्हणणं होतं, मला तुमच्याशी नाही बोलायचंय, मला मोठ्या अधिकाऱ्यांशी बोलायचंय. बट एक वेळ अशी आली की पोलिसांना कमांडो हायर करायला लागले आणि हायर केल्याच्या नंतर पोलिसांनी त्यांना ऑर्डर दिला की सरळ तुम्ही जा आणि कोणत्याही हालतीत ते पूर्ण मधातले जे लेकरं आहेत ते बाहेर काढा. तर कमांडोनी पूर्ण माहिती तपासल्याच्या नंतर त्यांच्या असं लक्षात आलं की स्टुडिओच्या मागच्या साईडला पूर्ण विद्यार्थी किडनॅप करून ठेवलेले आहेत आणि त्यांना आता बाहेर काढायचं कसं. तर हळूहळू पूर्ण कमांडोची टीम त्या स्टुडिओमध्ये गेली. बट त्यांनी त्यांच्यावर गोळ्यांचा वर्षाव केला आणि वर्षाव केल्याच्या नंतर यांनी उत्तरी हमल्यामध्ये तो थोडा जखमी झाला. जखमी झाल्याच्या नंतर त्याच्याकडून एक गन, काही केमिकल्स असं जप्त झालं आणि तो उपचार दरम्यान मृत्यू पावला. मृत्यू पावल्याच्या नंतर पूर्ण माहिती तपासल्याच्या नंतर असं निदर्शनास आलं की तो खरं बोलत होता. बट त्याला एवढं जोखीमभरं पाऊल उचलायचं कायच काम होतं. बट त्यांनी हे जोखीमभरं पाऊल उचललं आणि अखेरीला मृत्यू पावला. रोहित मूळ राहणारा पुण्याचा होता. हे पूर्ण प्रकरण लक्षात येण्यामागचं कारण म्हणजे जेव्हा दोन वाजून पंधरा मिनिटं झाले त्या स्टुडिओमधून दोन व्यक्ती पूर्ण रक्तानी माखलेले बाहेर आले आणि त्यांनी लोकांना सांगितलं की तो जो रोहित आहे तो पूर्ण लेकरांना मारून पण टाकू शकतो, तो एवढ्या खालच्या स्तराला गेला. रोहितने हे पूर्ण प्रकरण करण्यामागचं कारण म्हणजे त्यांनी पैशासाठी केलं नाही, फेमसाठी केलं नाही, पण त्याचं कोणीही ऐकत नव्हतं म्हणून त्यांनी हे पूर्ण जोखीमभरा पाऊल उचललाय. जर चालत राहिलं तर एक वेळ अशी येईल की पूर्ण घराघरात क्रिमिनल तयार होईल. पूर्ण लोकांचा माइंडसेट जर असाच जर चालत राहिला तर कोणीही कोणाचा जीव घेण्यासाठी एक मिनिट पण विचार करणार नाही.
हे रोहितने बराबर केलं की चुकीचं केलं? यामध्ये पोलीस प्रशासनाची चूक होती की रोहितची चूक होती, हे पूर्ण अजून पण उघडकीस आले. पोलीस प्रशासनाची चूक होती तर रोहितला न्याय मिळेल का? आणि न्याय मिळाला तर त्याचा मुआवजा काय मिळेल? आणि ज्यासाठी रोहितने एवढं मोठं धाडस केलं त्या बाबतीत रोहितला जर न्याय नाही मिळाला तर रोहितचं मरण हे काहीच कामी नाही आलं. रोहितच्या मोबाईलमधून एक व्हिडिओ प्रदर्शनास आला होता. त्यामध्ये रोहित असा बोलत होता की मी काय आतंकवादी नाहीये ना, मला या लेकरांचा जीव घ्यायचा आहे. बट रोहितचं असं म्हणणं होतं की मला न्याय मिळाला पाहिजे, माझ्याकडे कोणीतरी लक्ष द्या. बट त्याच्याकडे कोणीही लक्ष न दिल्यामुळे रोहितने हे पाऊल उचललं. विचार करा, मुंबईसारख्या मोठ्या ठिकाणी शेकडो लोक आपले स्वप्न घेऊन येतात आणि त्यामध्ये असे काही दरिंदे पण लपलेले असतात. जर असंच जर चालू जर राहिलं तर किती बळी पडतील हे आपण विचार पण नाही करू शकत. हे काय कोणता पिक्चर नसून ही रिअल हकीकत आहे. पोलीस प्रशासनाने याच्याकडे लक्ष दिलंच पाहिजे. जर भावानं तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ बघितला असेल तर तुमच्या भावाला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा आणि तुमच्या भावाला सपोर्ट करा आणि एका मराठी मुलाला समोर न्या. तुमच्या सपोर्ट शिवाय काहीच नाही भावांनो.